India Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. पुण्याच्या राजगड तालुक्यातील तोरणा किल्ल्यावर पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चढाई केल्यानंतर दम लागल्यानंतर पाणी पिल्याने स्ट्रोक बसून बेशुद्ध पडून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती स्थानिकांनी दिली. गडावर पर्यटक बेशुद्ध पडल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी, रहिवाशी आणि स्थानिक सिंहगड रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी गडावर धाव घेत बेशुद्ध पर्यटकाला स्ट्रेचरवरून गडाच्या पायथ्याशी आणले. मध्यरात्री अवघड पायी वाटेने गड उतरत 1-1.5 तासांचा कठीण पायी प्रवास करत पर्यटकाला स्ट्रेचरवरून गडावरून खाली आणत 108 ॲम्ब्युलन्समधून पुढील कारवाईसाठी पाठवले. संबंधित पर्यटक वारजे परिसरातला असून रणजित मोहदास शिंदे असं नाव असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.